नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर मी गीता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. या भागात आपण बघणार आहोत लुसलुशीत मटर पनीर. मस्त लज्जतदार लागते, अगदी रेस्टॉरंटसारखी ही भाजी आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. सगळ्यात आधी तेल तापवून घेतले आणि पातळ चिरलेला उभा कांदा आपण ग्रेव्हीसाठी तळून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप मोठ्या गॅसवर कांदा तळू नका, मग तो पटकन करपतो आणि त्याची टेस्ट अगदी विचित्र लागू शकते. त्यासाठी गॅस मिडियम करायचा आहे आणि कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. होत आलाय आता, 1-2 मिनिटांनी ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात झाली आहे बघा कांदा. साधारण मोठे 2 कांदे घेतलेत मी. अशा पद्धतीनं सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे कांदा सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळला जातो. आता याच रंगावर काढून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही अगदी छान लुसलुशीत तयार होते. त्याच तेलावर आता टोमॅटोसुद्धा परतून घेऊया. टोमॅटोसुद्धा परतून घेतल्यामुळं ग्रेव्ही छान अगदी टेस्टी लागते. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर ग्रेव्ही अजिबात भाजून घ्यायची नाही आहे. टोमॅटोमध्येच थोडासा लसूण आणि आलंसुद्धा आपण परतून घेऊया. 1-1.5 मिनिटांसाठी हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता देठासह चमचाभर कोथिंबीरसुद्धा मी मिक्स केलेली आहे. साधारण 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट आणि 6 ते 7 काजूसुद्धा या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. अतिशय सुंदर आणि लुसलुशीत ग्रेव्ही तयार होते. आता ही ग्रेव्ही तुम्ही आधी बनवूनसुद्धा ठेवू शकता आणि आयत्या वेळी भाजी बनवू शकता. 6 ते 7 दिवस व्यवस्थित फ्रीजमध्ये टिकते. फ्रीझरला ठेवली तर महिनाभरसुद्धा व्यवस्थित टिकू शकते, पण त्यासाठी ग्रेव्ही मात्र तुम्ही यातले सगळे जिन्नस व्यवस्थित पाण्याचा अंश जाईपर्यंत भाजून घ्यायचे, तरच ही ग्रेव्ही व्यवस्थित टिकू शकते. आता बघा, या कांद्यामध्येच हे सगळे भाजलेले जिन्नस मी एकत्र करणार आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित छान गुळगुळीत पेस्ट तयार आहे. आता पनीरचे तुकडे थोड्याशा तेलावर परतून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे. खूप मोठ्या गॅसवर पनीरचे तुकडे तळू नका, ते चिवट होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवर पनीर अगदी हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंतच तळून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल वापरायची काही गरज नाही आहे. या तेलावरच आपण पनीरचे तुकडे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि हाईप द्यायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनेलवर अतिशय सुंदर रेसिपीज अपलोड आहेत, त्याप्रमाणे रेसिपीज बनवून बघा आणि नक्की आनंद घ्या या सगळ्या रेसिपीजचा. व्हिडिओ आवडत असतील तर शेअरसुद्धा करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. 2-3 मिनिटांनी पनीर फुलून अगदी छान लुसलुशीत दिसायला सुरुवात झाली बघा. हे असंच आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ फ्राय करायचं नाही आहे किंवा मोठ्या गॅसवर तर अजिबात फ्राय करायचं नाही, त्यामुळं पनीरचे तुकडे अगदी चिवट लागू शकतात. काढून घेऊया आता. खूप टेस्टी होते अशामुळं पनीरची भाजी. जास्त वेळ लागत नाही पनीर शिजायला, त्यामुळं 2 ते 3 मिनिटच अशा पद्धतीनं पनीर फ्राय करून घ्या. त्याच तेलावर आता मटारसुद्धा टाकूया. ओले मटार येथे तेलावर फ्राय केल्यामुळं टेस्ट छान येते. गॅस मिडियम ठेवायचा आहे. आपल्या चॅनेलवर अतिशय सुंदर रेसिपीज यापुढे अपलोड होत राहणार आहेत. चॅनेलला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा. सतत ढवळत अशा पद्धतीनं मटार आपण भाजून घेतो आहोत. मटर पनीर ही भाजी तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण जी तयार ग्रेव्ही बनवून ठेवली होती त्यातली 1-2 चमचे ग्रेव्ही मी यामध्ये मिक्स केली आहे. मस्त सुगंध यायला लागलाय बघा. ग्रेव्ही खूप सुंदर झाली आहे, टेस्टी झाली आहे. 1 चमचाभर हळद मिक्स करायची आहे. 1 चमचा जिरे टाकलेत मी. 1 चमचा हिंग टाकायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा लसूण मसाला वापरायचा आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. चवीप्रमाणे टाकायचं आहे. त्यानंतर कोणताही एक मसाला टाकायचा आहे. पनीर मसाला, सब्जी मसाला, पावभाजी मसाला किंवा गरम मसाला. चवीप्रमाणे मीठ टाकले. अशा मसाल्यांच्या, साठवणीच्या मसाल्यांच्या रेसिपीज जर हव्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. खूप प्रकारचे मसाले आपल्या चॅनेलवर मी अपलोड करीन. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरतं.
आता वेळ असेल तर आपण कढईतच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. लोखंडी कढईत शिजवल्यामुळं खूप टेस्टी लागते, पण आपल्याकडं जर वेळ कमी असेल तर आपण छोट्या कुकरला शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. त्यामुळं भाजी पटकन होते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. आता थोड्या वेळासाठी कढईत ठेवली मी भाजी आणि त्यानंतर छोट्या कुकरमध्ये 2 शिट्ट्या शिजवून घेणार आहे. बघा मस्त टेम्पटिंग दिसते आणि भाजी तयार झाल्यानंतर त्यामध्ये पनीर मिक्स करायचं आहे. आधी पनीर मिक्स करू नका, खूप लगदा होतं त्यामुळं. भाजी तयार झाल्यानंतरच अगदी सगळ्यात शेवटी वाढण्याच्या वेळी तुम्ही पनीर मिक्स करू शकता. किती सुंदर आणि टेम्पटिंग तयार आहे आपली मटर पनीर. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा. चपाती, पुरी किंवा नान बरोबर ही भाजी अतिशय टेस्टी लागते आणि रेस्टॉरंट स्टाईल भाजी आपण घरीच बनवल्यामुळं तो बनवण्यातला आणि खाण्यातला आनंद आपण एन्जॉय करू शकतो. आपल्या चॅनेलवर अपलोड असलेल्या अतिशय सुंदर रेसिपीज बघूया. या रेसिपीजचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. वेफर्स मसूर डाळीची सुरळी वडी, मसूर डाळीची आमटी चिंचगुळाची आहे, खूप टेस्टी बनली आहे. त्यानंतर थालीपीठ आहे, अगदी गाडीवर मिळतं तसंच थालीपीठ. त्यानंतर व्हेज प्रॉन्स आहे, ते भरलेली भाकरी आहे, खूप टेस्टी बनते, नक्की ट्राय करा. उपासाचे दहीवडे, बाजरीची खिचडी खूप टेम्पटिंग आणि अतिशय पौष्टिक. कोथिंबिरीचे रोल आहेत हे, ही सुद्धा रेसिपी तुम्ही बनवू शकता. त्यानंतर हे लेयर्सचे पराठे की जे टिफिनला चालतात, प्रवासासाठी चालतात. भोपळ्याच्या घाऱ्यासुद्धा अपलोड आहेत आपल्या चॅनेलवर. त्यानंतर हा चिकन वडा आहे, उपासाचे गुलगुले आहेत हे. टॉफीचा तुम्ही अगदी आनंद घेऊ शकता, खूप सुंदर बनली आहे ही टॉफी. बर्ड नेस्ट आहे, बर्थडे पार्टीसाठी नक्की बनवा.